नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. आम्ही आघाडीचा धर्म पाळणारे कार्यकर्ते आहोत, त्यामुळे भाजपाच्या उमेदवारास मतदान करण्याचा प्रश्नच येत नाही, अशी प्रतिक्रिया पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष सुनील क्षेत्रे यांनी व्यक्त केली.
सुजय विखेंचा जो प्रश्न आहे, त्यांनी दलित, मुस्लिम, ख्रिश्चन, अल्पसंख्याक जे समाज आहे, मागासवर्गीय समाज आहे, आम्ही त्यांच्या आमचा संपर्कात ते कधीही नगर शहरात नव्हते. राहिला प्रश्न त्यांच्या युतीचा, आम्ही आघाडीचा धर्म पाळणारे लोक आहोत. आघाडीचा धर्म पाळणार म्हणजे ख्रिश्चन, दलित, मुस्लिम जे आहेत हे पारंपरिक मतदारसंघ मतदारच काँग्रेसचे, राष्ट्रवादी काँग्रेसचेच म्हणायला पाहिजे. राष्ट्रवादीचा जन्म तर आत्ताच झाला, 20-25 वर्ष झाले, पण काँग्रेसचे जे बी लोक आहे आज, म्हातारे लोक आज बी ते सांगतात आम्हाला गाई वासरू ह्याच प्रकारे आम्ही मतदान काँग्रेसला करतो. पण आघाडीचा धर्म आमचा सर्व मागासवर्गीय, ख्रिश्चन, अल्पसंख्याक समाज पाळतील असं मला वाटतं. शिवसेना भाजपबरोबर जाण्याचं आमचं काही कारणच नाही. आम्ही पवार सर आमचे काँग्रेसच्या माध्यमातून आमदार आहेत, आम्ही आघाडीचा धर्म पाळणारे माणसं आहोत, आम्ही आघाडीबरोबर राहणार आहोत. आम्हाला भाजप सेना युती संदर्भात जाण्याचं काही कारण नाही. कोणी कोणताही माणूस जरी असला त्याच्यावर तर आम्ही त्याला मतदानच करणार नाही. कारण देशामध्ये जी परिस्थिती आहे, कारण 4 वर्षामध्ये मोदीमुळे दलित मुस्लिमांवर जो अन्याय अत्याचार झाला, पुण्यामध्ये, UPमध्ये दलितांना मारले गेले, मुस्लिमांना मारले गेले, त्याच्यामुळे तो खूप राग आहे. नोटबंदी केलेली आहे, नोटबंदीमुळे लोकांचं नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यामुळे लोक नोटबंदीमुळे लाईनीत राहून लोक मेलेले आहेत, भारतामध्ये हजारो लोक मेलेले आहेत. त्याच्यामुळं भाजपमध्ये जाण्याचं काही कारणच नाही आणि त्यांना मतदान करायचं काही कारण नाही, कोणीच करणार नाही. आम्ही आवाहन करतो दलित, मुस्लिम, ख्रिश्चनांना का असं काही करू नका चुकीचं. आघाडी संदर्भात आपला धर्म पाळा. या लोकांचं खूप झालं आहे, हे संविधान बदलण्याची भाषा करतात, संविधान जाळतायत, अशा लोकांबरोबर जाण्याचं काही कारण नाही. यांना मदत करणार नाही आम्ही कोणीच.